तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
श्रीरामपूर तालुक्यातील निपाणी वडगाव ग्रामपंचायतच्या उपसरपंचाच्या अविश्वास ठरावाची सभा रद्द करण्याची नामुष्की श्रीरामपूरचे तहसीलदार यांच्यावर ओढावली. याबाबतची सविस्तर माहिती अशी की, निपाणी वडगाव ग्रामपंचायत हद्दीमध्ये अशोक सहकारी कारखाना यांचे कार्यक्षेत्र येते. त्यामुळे निपाणी वडगाव ग्रामपंचायतची निवडणूक कायमच प्रतिष्ठेची होत असते. निपाणी वडगाव ते उपसरपंच सारिका विलास जाधव यांच्यावर अविश्वास ठराव आणण्याची सभा 19 ऑगस्ट रोजी रक्षाबंधनाच्या दिवशी घेण्याचे आदेश श्रीरामपूरचे तहसीलदार यांनी नोटीस काढून दिले आहेत. सदर अविश्वास ठराव आणण्यासाठी अशोक कारखान्याचे चेअरमन तसेच निपाणी वडगाव सोसायटीचे सदस्य व ग्रामपंचायत सदस्य यांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले होते. ग्रामपंचायत अधिनियमानुसार उपसरपंच यांची निवड झाल्याच्या दिवसापासून 2 वर्षाच्या आतमध्ये अविश्वास ठराव आणता येत नाही, तशी तरतूद आहे. तरी देखील राजकीय दबावास बळी पडून रक्षाबंधनाच्या दिवशी अविश्वास ठराव आणण्याचे ठरवण्यात आले. परंतु तहसीलदार यांना ग्रामपंचायत अधिनियमांचे पुरावे सादर करून आपण करत असलेली प्रक्रिया बेकायदेशीर असून ग्रामपंचायत अधिनियमाचे उल्लंघन होत असल्याचे निदर्शनास आणून दिले. त्यामुळे वरील संदर्भाचा विचार करून सोमवारी घेण्यात येणाऱ्या अविश्वास ठरावाची सभा रद्द करत असल्याचे आदेश दिले. त्यामुळे अविश्वास ठरावाच्या बाजूने सह्या करणाऱ्या ग्रामपंचायत सदस्यांना मोठा धक्का बसला. तसेच ग्रामपंचायत अधिनियमाचे उल्लंघन करणाऱ्या प्रवृत्तीला देखील मोठा दणका बसला. विशेष बाब म्हणजे उपसरपंच लोकसेवा मंडळाचे सदस्य असून त्यांच्याच विरोधात त्यांच्याच सदस्यांनी अविश्वास ठराव करावा लागणे हे खूप दुर्दैवाचे म्हणावे लागेल. अविश्वास ठराव कामी अशोक कारखाना, निपाणी वडगाव सोसायटी, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासाठी खूप प्रतिष्ठेचा विषय झाला होता. परंतु Maharashtra ग्रामपंचायत अधिनियम याबाबत असलेल्या अज्ञानामुळे निपाणी वडगाव ग्रामपंचायतची ग्रामविकास अधिकारी तसेच श्रीरामपूरचे तहसीलदार यांची मोठ्या प्रमाणात मानहानी झाली. यावेळी उपसरपंच विश्वासाच्या ठरावाच्या विरोधात ॲडव्होकेट अरुण जंजिरे, कायदेशीर सल्लागार अजित राऊत, भागचंद नवगिरे व विलास जाधव यांचे अनमोल सहकार्य लाभले.
निपाणी वडगाव ग्रामपंचायत च्या उपसरपंचाचा विश्वास ठरावासाठी सारिका विलास जाधव यांच्यावर विश्वास ठराव आणला होता. विश्वास ठरावासाठी 12 सदस्यांनी तहसीलदारकडं विश्वास ठराव हे केला होता. पण कायद्याच्या याच्या चौकटीमध्ये असताना 24 महिने पूर्ण न झाल्यामुळं ते आम्ही तहसीलदारच्या निदर्शनात आणून दिले. आमचे भागचंद नवगिरे सर आणि अजित सर यांनी, आमच्या दोन्ही मित्रांनी आम्ही त्या कायद्याचा हे दाखवून दिल्यामुळं तहसीलदारने ते हे करून घेतले आणि ते दाखवल्यानंतर ते विश्वास ठराव तो रद्द केला गेलेला आहे. म्हणजे जी 19 तारखेला ठेवलेली होती ना, ती कॅन्सल केलेली आहे. त्याबद्दल तहसीलदार साहेबांचे आम्ही तिन्ही म्हणजे एकदम एकदम पद्धतीने शासनाचे कायद्याला धरून त्यांनी हे करून घेतले, त्यांच्या मनापासून आभार मानतो.
जबाबदारी न्याय हक्काची.